नाही ठीक.
चला.
एक वाजला.
मनोज वेळे रबर बॉल पाहायला मिळतील कारण पाऊस सुरू झालाय. पुढील बॉल गोलंदाजाच्या मनोजसाठी. चांगला फटका, इनसाइड आउट स्वीपर कव्हर, बॉलचा एक्स्ट्रा कव्हरला भेदून, बॉल इनफिल्डला भेदून, बॉल सीमा पार. पहिला बॉल वरती विकेट, दुसऱ्या बॉल वरती आक्रमकता दाखवलेलं मनोज वेळेच्या बॅटमन आलाय चौकार, 4 धावा.
इथे सुद्धा टॅप केले बॉलला, चांगला फटका आहे. बॉल चालला नक्की पॉईंट रिजन मध्ये एक सिंगल कंप्लीट केली गेली. एका सिंगलच्या मदतीने स्कोर कार्डवरती धावसंख्या पुढे जाताना पाहायला मिळतील. 5 ऑन the board, 5 धावा धाव फलकावरती पाहायला मिळतात. 3 बॉलचा खेळ झाला, 1 गडी बाद 5. पहिले षटक पॉवर प्ले, 3 ओव्हरचे मॅच. नेक्स्ट मॅच असेल एके स्पोर्ट्स बलवंडी त्यांना फाईट देईल संघर्ष 11 भुईशेत. आपण टॉससाठी लगेच रिपोर्टिंग करा. बलवंडी टीमचा कॅप्टन आणि भुईशेत टीमचे कॅप्टन, आपण इनिंग नंतर टॉससाठी रिपोर्टिंग करायचं आहे. पुढील बॉल बॅटिंगला अमोल. हा बॉल भरपूर बाहेरचा बॉल, वाईड बॉल. धावसंख्या 6 पाहायला मिळतात. आज ढगाळ वातावरण, पावसाचं देखील सावट आहे. यस, पुढील बॉल गोलंदाजाच्या सोनू, बॅटिंगला अमोल. याही बॉलमध्ये वाईड बॉल, वारंवार खराब लेंथ, खराब लाईन पाहायला मिळते आहे. धावसंख्या जाऊन पोहोचले गेले 1 गडी बाद 7 या आकड्यावरती. बॅक टू बॅक 2 वाईट टाकले गेलेत गोलंदाज चाप्याचा बडा संघाकडनं. शिरोळ विभागातील चाप्याचा बडा संघ पाहायला मिळतो. दुसऱ्या बाजूला बादशानगर बिरवाडी विभागातील संघ पाहायला मिळतोय, अर्थातच नावचा बडा. इथे खराब बॉलवरती समाचार चांगला, बॉल निघून चालला बाउंड्री लाईनच्या दिशेला. बॉल सीमा पार, चौकार. मागे जे शेत आहे तिकडे डिक्लेअर झोन आहे, नोंद घ्यायचे. जे मागे शेत आहे तिथे उखळणे केलेले आहे, तिकडे डिक्लेअर झोन आहे, 2 धावा ही मात्र नोंद घ्यायची आहे. चौकार आलाय, धावसंख्या स्कोर कार्ड मध्ये जाऊन पोहोचली गेली 11 धावा.